नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील खड्डेमय रस्त्यांची आयुक्त अभिनव गोयल यांनी केली पाहणी. महेश गायकवाड यांनी दाखवून दिले अनेक ठिकाणच्या रस्त्यांची दुर्दशा. कल्याण पूर्व विभागातील खड्डेमय रस्त्यांची भीषण अवस्था प्रत्यक्ष पाहण्यासाठी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त अभिनव गोयल
यांनी सोमवारी सकाळी पाहणी दौरा केला. या दौऱ्याचे आयोजन शिवसेनेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केले होते. या दौऱ्यात आयुक्त गोयल यांच्यासह शहर अभियंता अनिता परदेशी, प्रभाग 5 ड चे सहाय्यक आयुक्त उन्मेष यमगर, अभियंता श्री कोरे आदी अधिकारी उपस्थित होते. दौऱ्यात गावदेवी, तिसगाव गावठाण, पुणे लिंक रोड, तिसगाव नाका, म्हसोबा चौक, चिंचपाडा, म्हात्रे चौक आदी महत्त्वाच्या ठिकाणांवरील रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. पाहणी दौऱ्यात रिक्षा चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनीही आयुक्तांना खड्डेमय रस्त्यांमुळे होत असलेल्या अडचणींबाबत सांगून आपली व्यथा मांडली. त्यानंतर आयुक्त गोयल यांनी पावसाळा संपल्यानंतर कल्याण पूर्वेतील सर्व रस्त्यांची योग्य प्रकारे दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिले. महेश गायकवाड यांनी यावेळी तिसगाव गावदेवी ते तिसाई मंदिर दरम्यान रखडलेला रस्ता तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली. तसेच कल्याण पूर्वेतील रस्ते किमान 20 वर्षे तरी टिकतील अशा दर्जेदार पद्धतीने तसेच आवश्यक त्या ठिकाणी मास्टिक डांबरच्या माध्यमातून दुरुस्ती करण्यात यावी अशी ठाम मागणी त्यांनी आयुक्तांकडे केली. या पाहणी दौऱ्यात उपशहर प्रमुख प्रशांत बोटे, शंकर पाटील, शंकर मुंगेकर, सुमेध हुमणे, शाहीन मुल्ला यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
10 दिवसापासून आयुक्त महोदयांची वेळ मागितली होती आणि त्यांनी आज वेळ दिली होती. आज त्यांना कल्याण पूर्वेची खरी परिस्थिती काय आहे ही त्यांना जागेवर आणून दाखवलेली आहे. तिसगाव कमानीचा गेट असेल, तिसगाव नाका असेल, म्हसोबा चौक असेल, कातेमानोली ते मॉडेल कॉलेजपासून तर म्हात्रे चौक असेल तर पार स्टेशनपर्यंतचा रस्ता हा अतिशय निकृष्ट आणि खड्डेमय झालेला आहे, खूप खराब आहे आणि प्रचंड खड्डे पडलेले आहेत, हे त्यांच्या निदर्शनास आणून दाखवलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडे मास्टिक डांबरची मागणी केलेली आहे. जर मास्टिक डांबरीकरण केलं तर मला वाटतं की येणाऱ्या 2-3 वर्ष तरी खड्डे पडणार नाही. त्याचप्रमाणे हे सगळं हे जेवढे रस्ते आहेत तेवढे कॉन्क्रिटी करण्यात यावेत अशी त्यांच्याकडनं आम्ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे कल्याण पूर्वेमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते, त्याची परिस्थिती आम्ही त्याला सांगितली. या ठिकाणी रिक्षावाल्यांच्या कशा पद्धतीचे हाल आहेत रिक्षावाल्यांनी व्यक्त केलं, हे त्यांच्या सगळ्या गोष्टी निदर्शन आले. त्यांनी सांगितलं की आम्ही या 7-8 दिवसाच्या आत या ठिकाणी सगळ्या रस्त्यांची कामं चालू करू, जेणेकरून खड्डे पडणार नाही. कारण की 2 वेळा खड्डे पडले, ते वाहून गेले पाण्याने. अशा पद्धतीचे ठेकेदारांना या ठिकाणी आपण नेमू नका, जेणेकरून या रस्त्यांची हेलना होईल, अहेलना होईल. त्यामुळे आयुक्त महोदयांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्यांनी हा विषय गंभीरपणे घेतले. त्याचप्रमाणे या रस्त्याची ते लवकरात लवकर सिटी इंजिनियर आणि इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन, ठेकेदारांशी बैठक घेऊन, ते MMRDशी बैठक घेऊन जे जे रस्ते अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्यात येईल कॉन्क्रिटीकरणचे. त्याचप्रमाणे जे जे रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत त्यांचे जे ड्रेनेज लाईनचा असेल या सगळ्या विषयावरती आम्ही त्यांना या नागरिकांच्या वतीने आम्ही त्यांना या मांडणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर याचं निवारण करू.
गेल्या एक वर्षापासून सुलभा गणपत गायकवाड ह्या आमदार आहेत आपल्या कल्याण पूर्वेमध्ये, पण जे काम त्यांनी करायचे ना ते महेशदादा आज करतात आहे. आणि आज आम्ही त्यांच्याबरोबर कुठे कुठे बघतोय, आज खड्डे, पाण्याच्या समस्या, हे सगळं काम आज महेशदादा करतात आहे. मग हे वर्षभरात बसून काय खुर्ची गरम करतात आहे का? आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही त्यांनी बाहेर पडून आमच्या जे सामान्य लोक आहेत त्यांच्या तुम्ही गरजा बघा. ते गरीब लोक आहेत, ते आज कुठे कुठे आहेत त्यांचा तुम्ही विचार करा. जे काम त्यांनी केलं पाहिजे आज आमचे महेश दादा ते काम सर्व पूर्ण करतात आहे. माझी एवढीच विनंती आहे, आम्ही महेश दादाच्या पाठी आणि महेश दादा या जनतेच्या पाठीशी आहे. कल्याणपूर्वेमध्ये विकास होईल आणि तो महेश दादाच्या मार्फतच होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्चे लोग स्कूल में छोड़ने के लिए महिलाएं जाती हैं, अगर भगवान ना करे तो एक्सीडेंट हो जाए तो इसके जिम्मेदार कोई नहीं. आज 15 साल से 3 बार आमदार कौन बना? कौन बना आमदार? तो वो किस लिए बना? सिर्फ नारियल तोड़ने के लिए आमदार बना है? कुछ प्रॉब्लम होता है तो आम जनता किधर भाग के जाती है? महेश दादा गायकवाड़. तो मैं बोलती जब महेश दादा गायकवाड़ ही है घबराए तो फिर आप क्या नारियल फोड़ने के लिए आमदार बने, काम करने के लिए बने? आप लोग को सबको मिलकर उनके दरवाजे पे जाना चाहिए, मोर्चे निकालना चाहिए. है खाली महेश दादा तो वैसे है ही सबके लिए, किसी का घर टूट रहा है तो किसी का छप्पर गिर रहा है, किसी का एजुकेशन का प्रॉब्लम है, तो फिर आमदार किस लिए चुनते हैं आप लोग? मैं आप लोगों से भी पूछ रही, रिक्शे वालों से आप लोग से पूछ रही, अरे ऐसे आदमी को चुन के लाओ जो आपकी ये समस्याओं का निवारण. यहाँ रास्ते अच्छे नहीं है, यहाँ पानी की समस्या अच्छी नहीं है, यहाँ सड़कें अच्छी नहीं है, यहाँ बच्चों को गार्डन नहीं है. क्या है कल्याणपुर में? आज 15 साल से अगर आमदार चुन के आए तो आप लोग बताइए क्या किया उसने? एक तो काम बताइए, कोई तो बताइए कि क्या काम किया. तो आप लोग अपनी आंखें खोलिए और जो काम कर रहा है उसी को चुन के लाइए. मैं नहीं बोल रही कि इसको लाइए उसको लाइए, अपनी आंखें खोल के देखिए कि आप लोगों के लिए मुसीबत पे कौन भाग के आ रहा है और कौन आपकी मुसीबत पे काम कर रहा है, तो उसी को चुन के लाइए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढची भूमिका म्हणजे आम्ही आंदोलनच करणार आहे पुढे. मेन मागणी आमची अशी आहे की ती क्वालिटी पाहिजे, क्वालिटी रस्त्याची. आम्ही सगळे अंधारात आहोत, कल्याण पूर्वची जनता सगळी अंधारात आहे. डांबर नाही टाकत ते, असं माल टाकतात की एका पावसात तो वाहून जातो. आपल्याला क्वालिटी पाहिजे. म्हणजे आपल्या माध्यमातून, महेशभाईच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला क्वालिटीचं काम पाहिजे. एका पावसात वाहून झाला नाही, गेलं नाही पाहिजे. त्याला तर रक्कम तेवढीच देतो ना, टॅक्स तर आम्हीच भरतो ना, पब्लिक ही टॅक्स भरते आणि तुम्ही रस्ता कुठला देता आम्हाला? आणि तेच तेच ठेकेदार त्यांचे असतात. तर महेशभाईंनी सुद्धा लक्ष द्यावा, सगळ्यांनी लक्ष द्यावा, ती क्वालिटी झाली पाहिजे रस्त्याची.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.